नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि जनमत तुम्हाला माहीत आहे. या जनमताबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. कुणाचं सरकार बसेल हे आता जवळपास स्पष्ट होत आहे आणि एन डी एचं सरकार हे बसणार आहे नऊ तारखेला हे स्पष्ट झालेलं असताना कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शनच्या कारणावरून घटल्या भाजपच्या जागा, मीडिया रिपोर्टनुसार वृत्त समोर आलेलं आहे. ही बातमी तुमच्याकरिता मी सांगतोय. जुन्या पेन्शनचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे मित्र, त्याच्यामुळे सर्व पेन्शनधारक शिलेला शिलेदारांनी हा वृत्त बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्रवीण यादव या ऑफिशियल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या बातम्या आणि जनजागृतीचे संदेश तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला सविस्तर वृत्त काय आहे बघून घेऊया. बंधूंनो, भारतीय जनता पार्टीला यंदाच्या लोकसभामध्ये अत्यंत चुरशीचा सामना करावा लागला आहे, तरी देखील भाजपला बहुमताचा आकडा पार करता आला नाही. मित्रपक्षाने भाजपाने दोनशे ब्याण्णवचा आकडा गाठला आहे, त्यामुळे सत्ता स्थापन होईल, मात्र भाजपला स्पष्ट बहुमत न मिळाल्याने धाकधूक कायम असणार आहे. आता काय याचं कारण, तर काही लोक सांगतात की भारतीय जनता पक्षाला यंदा उत्तर प्रदेश, महाराष्ट्र राज्यामध्ये जुनी पेन्शनच्या मुद्द्यावर जागा कमी मिळालेल्या आहेत, असे मीडिया रिपोर्टनुसार स्पष्ट होत आहे. मोदींना मागील दोन निवडणुकीच्या तुलनेत यंदा कमी महत्त्व देताना दिसून आलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये कांदा भाव, जुनी पेन्शन योजना, सोयाबीन बाजारभाव अशा मुद्द्यावर राज्यातील जनतेने भाजपला कमी महत्त्व दिले. महाराष्ट्र राज्यामध्ये देखील जुनी पेन्शनचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला होता. यामुळे निवडणुकांमध्ये कर्मचाऱ्यांचा कल निश्चितच इंडिया आघाडीच्या पक्षाच्या बाजूने झुकले होते. सत्ता स्थापनेसाठी एकूण दोनशे बहात्तर जागा आवश्यक आहेत, तर भारतीय जनता पार्टीला दोनशे चाळीस जागा मिळाल्या आहेत. तर मित्रपक्षामध्ये जनता दलाला बारा जागा, चंद्रबाबू नायडू आणि त्यांचे सोळा खासदार आहेत. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे किंगमेकर ठरणार आहेत. जर या दोघांनी भाजपची साथ सोडली तर निश्चितच इंडिया आघाडीची सत्ता स्थापन होण्याची शक्यता आहे. मग जुनी पेन्शनचा मुद्दा हा चर्चेत येणार काय, तर सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा मुद्दा आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिकच चर्चेत येण्याची शक्यता आहे. देशामध्ये महाराष्ट्र राज्यासह काही राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येत्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात होणार आहेत. यामुळे भारतीय जनता पार्टीला पेन्शन योजना ही मारकच ठरू शकते. त्याच्यामुळे जे पण सरकार असेल मित्र हो, जुनी पेन्शन संदर्भात त्यांनी हा मुद्दा धार लावून धरावा आणि जे सरकार जुनी पेन्शन मंजूर करेल त्या सरकारला कर्मचारी नक्कीच निवडून देतील असा माझा विश्वास आहे. कारण अठरा लाख कर एकोणीस लाख जर कर्मचारी असतील तर एकाने पाच मतं जरी प्रभावित केली तर फार मोठी किंगमेकरची भूमिका ही कर्मचारी ठरवू शकतात. तर चला बंधूंनो, तुम्हाला काय वाटते हे मनोगत तुम्ही आपल्या कमेंट्स बॉक्स मोकळा आहे, चला पटापट लिहायला सुरुवात करा. हां, आपल्या जिल्ह्याचं नाव जर कमेंट्समध्ये लिहिले तर आपल्या जिल्ह्याची पोच, आपल्या मॅसेजची पोच कुठपर्यंत आहे ते आपल्याला नक्कीच समजेल. आणि मित्र हो, लवकरच आपण पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडत आहोत, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.